अहमदनगर महानगरपालिकेच्या अमृत भुयारी गटार योजनेअंतर्गत वाकोड येथील महिला शुद्धीकरण केंद्राची पाहणी आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे अहमदनगर होती स्वतंत्र प्रकल्प सांडपाणी सर्रासपणे सीना नदीमध्ये सोडलं जायचं आणि नदी, नदी प्रदूषित व्हायची सावेडी सारसनगर कल्याण रोड केडगाव या भागानं विस्तारित असलेल्या परिसरात तर शोषखड्डे हाच एकमेव पर्याय सांडपाण्यासाठी वापरला जातो मुळं संपूर्ण शहरामध्ये भुयारी गटारीचे जाळे निर्माण करण्यासाठी अमृत योजनेच्या माध्यमातून बहुतांश काम पूर्ण झाले आहे वाकुडी इथं मनपाच्या वतीनं महिला शुद्धीकरण केंद्राच्या उभारणीचं काम अंतिम टप्प्यात आलं असून शहरातून वाहणारी सीना नदी अहमदनगरकरांची ओळख आहे मात्र शहराचे सांडपाणी नदीमध्ये सोडल्यामुळं दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे तो प्रश्न मार्गी लागावा यासाठी नदीला स्वच्छ करण्यासाठी अमृत भुयारी गटार योजनेचं काम बहुतांश पूर्ण झालं आहे अमृत भुयारी गटार योजनेअंतर्गत वाकोडी येथील या महिला शुद्धीकरण केंद्राची पाहणी आमदार संग्राम भैया जगताप यांनी केली यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले आयुक्त डॉक्टर पंकज जावळे उपायुक्त सचिन बांगर उपायुक्त अजित निकत शहर अभियंता मनोज पारखे इंजिनियर श्रीकांत निंबाळकर उद्योजक राजेश भंडारी वैभव वाघ संतोष लांडे जॉय लोखंडे निलेश हिंगे राजेश जैन आदी यावेळी उपस्थित होते यावेळी बोलताना आमदार संग्राम जगता म्हणाले की त्याचा थेट परिणाम आरोग्यमान सुधारण्यावर होणार आहे याशिवाय जलस्रोतही प्रदूषणमुक्त होण्यास मदत होणार असल्याचं त्यांनी सांगितलं नगरपालिकेच्या अमृत भुहेरी योजना ही आता जवळपास अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे केंद्र सरकारचा एक मोठा प्रकल्प आहे आपण पाहतो की शहराला गेल्या अनेक वर्षापासून सीना नदी या नदी पात्रामध्ये खरं खरंतर अनेक लोकांनी हे ड्रेनेजचं पाणी सोडलेलं आहे आणि म्हणून याच्या माध्यमातून अनेक वेळेला तक्रारी या अगदी ग्रीन ट्रिब्युनल कोर्टापर्यंत जाऊन पोहोचल्या शेतकरी वर्गाच्या आणि म्हणून कुठंतरी शेतजमीन नापीक होत चाललेली आहे म्हणून त्याच्याकरता महानगरपालिकेने केंद्र के सरकारच्या अमृत गृहघाटा योजनेअंतर्गत प्रकल्प सादर केला आणि त्याला मंजुरी मिळून आता काम देखील अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेलं आहे आणि त्याच्या आज सिवरेज ट्रीटमेंट प्लांट म्हणजे जे पाणी शुद्धीकरण केंद्र असतं ज्याला एस टी पी प्लांट म्हणतो तो आता प्लांटचं काम हे आता अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेलं आहे त्याची आज पाहणी केलेली आहे आणि आता अपेक्षित आहे की महिन्या दोन महिन्याच्या का कालखंडामध्ये काल अंदाजित महिन्या दोन महिने ह्या प्रकल्प सुरू होण्याकरता लागतील आणि पुन्हा हे पाणी हे एच टी पी प्लांटमधून शुद्धीकरण झाल्यानंतर म्हणजे शुद्धीकरण प्रकल्प त्याला आपण म्हणू ते शुद्धीकरण झाल्यानंतर हे पुन्हा नदीमध्ये सोडण्यात येईल अशी एक वेगळी संकल्पना आता आपण शहरामध्ये राबवणार आहेत आणि त्याच्याकरता हे सगळ्या कामाची आज पाहणी केलेली आहे आणि सत्ताव सत्तावन्न एम एल डी असा या क्षमता या प्लांटची आहे आणि निश्चित येत्या काही काळामध्ये सुरू झाल्यानंतर आपल्याला एक चांगल्या प्रकारे शहराला आज आपण पाहतो की आरोग्य एक महत्त्वाचा पार्ट असतो आणि ह्या सगळ्या नदीपात्रामध्ये हे गान पाणी सोडत असल्यामुळे डासांचं प्रमाण देखील वाढत चाललं होतं आणि म्हणून आता एकदा हे सगळं पाणी जर शुद्धीकरण झालं तर डासांचं प्रमाण हे आपल्याला कुठेतरी कमी झालेलं पाहायला मिळेल एक महत्त्वाचा प्रकल्प शहराचा होता आणि जवळपास पन्नास साठ वर्षापेक्षा अधिकचा प्रश्न आता ह्या कामाच्या माध्यमातून मार्गी लागणार आहे त्यामुळे निश्चित एक चांगल्या प्रकार एक मोठा प्रकल्प शहरामध्ये आला आहे त्याचं निश्चित नगरकर स्वागत करत आहेत एक अमृत बैरे गटाल योजनेच्या माध्यमातून शहरामध्ये अंतर्गत लाईन देखील टाकून झालेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काम जे होतं ते आपल्या शुद्धीकरण केंद्राचं आता ते देखील आता आपल्या आणखीन टप्प्यामध्ये आल्यामुळे आता निश्चित तो प्रकल्प आता मार्गी लागत एन टी न्यूज मराठी अहमदनगर